अ, मी जयश्री चहांदे बोलत आहे, अ, आय- अंगणवाडी युनियनची नॅशनल काउन्सिलर सदस्य. आम्ही अ, चार डिसेंबरपासनं सव्वीस जानेवारीपर्यंत चौपन्न दिवसाचं जे आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनामध्ये आम्हाला सरकारने सांगितलं होतं, एकनाथ शिंदेनी, की तुम्हाला ग्रॅज्युएटी पण देऊ आणि अ, तुम्हाला पेन्शन पण लागू करू. पण ते आज पण आजपर्यंत ते लागू केलेलं नाही आहे. फक्त आमची फसवेगिरी केलेली आहे. आम्हाला आंदोलन आंदोलन घे मागे घेण्यासाठी आमचा फक्त हा उपयोग करून घेतलेला आहे. आणि आशा वर्करचं मानधनामध्ये वाढ झाल्यानंतर अंगणवाडीमध्ये पण भरघोस मानधन वाढ करू असं पण सांगितलं आहे. आणि आता आपण पाहिलेलं आहे, विधानसभेचा चुनाव आलेला आहे, त्यानिमित्ताने सरकारने घोषणा तर केलेली आहे, पण अजून आमच्या पदरात काही पडलेलं नाही आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की जे अंगणवाडी अंगणवाडी सेविकेला तुम्ही आश्वासन दिलं होतं ते तुम्ही पूर्ण करा. आम्हाला ग्रॅज्युएटी पेन्शन लवकरात लवकर लागू करा. ज्या आमच्या योजना आहेत त्या योजनाची अंमलबजावणी करा आणि आमच्या मानधनामध्ये भरघोस मा मानधन वाढ करा, एवढंच मी सांगते आहे. आणि सरकारला ठाम सांगते आहे की जर तुम्ही हे मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही रस्त्यावरती येऊ आणि रस्त्यावरती रस्ता घेरून पूर्ण रस्ता घेरून आंदोलन करू, एवढंच मी सांगते. अशा सरकारचं करायचं काय? मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. अरे असा कसा देणार काय? अशा सरकारचं करायचं काय? हम सब हम सब मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या.
अरे असा कसा देणार नाही? अरे असा कसा देणार नाही? मानधन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
मानधन आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
ग्रॅज्युटी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
ग्रॅज्युटी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अशा सरकारचं करायचं काय?
खाली डोकेवरती पाय,
अशा सरकारचं करायचं काय?
खाली डोकेवरती पाय.
हम सब एक है, हम सब एक है. अरे हा आवाज कुणाचा?
अंगणवाडी
जो सरकार बदलनी है,
वो सरकार निकम्मी है,
जो सरकार निकम्मी है,
वो सरकार बदलनी है,
जो सरकार निकम्मी है,
वो सरकार बदलनी है.
अरे ही सरकार निकम्मी है,
वो सरकार बदलनी है. एक है, एक है.
जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे अशा सरकारचं करायचं काय?
खाली डोकेवरती.